चला तर मग मंडळींनो, नवरात्री यायच्या आधी ही इतकी सोपी आणि टेस्टी अशी ही अंड्याची वेगळी रेसिपी करून घ्या. खायला इतकी टेस्टी लागणार आहे आणि 100% सांगते कोणी ओळखणारच नाही ही भाजी अंड्यापासून बनवलेली आहे. चला मग त्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं कढाई गरम करून घेतलेली आहे. एक ग्लासभर इथं पाणी ओतून घेतलेलं आहे. त्यामध्ये तुमच्याकडे असेल छोटी मोठी ती वाटी ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा अर्धा ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे मी. पाणी थंडच आहे, जास्त गरम वगैरे घ्यायची तुम्हाला काही गरज पडणार नाही. एक मोठा टमॅटो घेतलेला होता, ते 4 भाग करून हा पाण्यामध्ये ओतून घेतले. 2 कांदे टाकून घेतलेले आहेत. थोडासा लसूण टाकून घ्यायचा आहे. इथं आलं पण टाकून घ्या, असेल तर टाका, नाही तर स्किप केलं तरी चालणार आहे. त्यानंतर मी ते छोटी वाटीभर ओले वाटाणे घेतलेले होते. तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये हे फ्रोझन वाटाणे भेटून जातील. या पाण्याला गरम करून घेऊया. तोपर्यंत इथे मी 4 अंडे घेतलेले आहेत. आणि इथे आहे ना एखादी मोठी प्लेट घ्या, म्हणजे आपले अंडे बसतील वाटीमध्ये आणि कढाईमध्ये बरोबर. त्याच्यामध्ये अंडे फोडून घेतलेले आहेत. अशा प्रकारची रेसिपी करून ना एकदम टेस्टसुद्धा एकदम छान येते. आता या अंड्यांमध्ये ना थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही इथे चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व चारही अंड्यांना. तुम्ही अंडे तुम्हाला किती पाहिजे किंवा तुम्ही किती लोकांसाठी बनवताय तुम्ही त्या अंदाजाने सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी ही डिश वाटाण्यांच्या वाटीवर ठेवून घेतलेली आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे. एकाच बरोबर कांदे, टमॅटो, वाटाणे आणि अंडा एकदम छान पद्धतीने हे स्टीम होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनटाच्या आतच ही छान मऊसर झालेले आहेत टमाटेसुद्धा आणि अंडेसुद्धा, वाटाणेसुद्धा एकदम मऊसर शिजलेले आहेत. आणि ही प्रोसिजर थोडीशी लो गॅसवरतीच करायचं आहे, नाहीतर आपण जे खाली टाकलेलं पाणी असतं ना त्या अंड्याच्या प्लेटमध्ये वरती उकळी येऊन त्या अंड्याच्या प्लेटमध्ये जातं. म्हणून याच्यामध्ये गॅस थोडा लो ठेवा आणि मध्ये एखाद दोनदा चेक करू शकता तुम्ही. त्यानंतर ही सर्वही कांदा टमॅटो काढून घ्यायची आहे. टमॅटोची वरची स्किन अशा पद्धतीने तुम्ही काढून घेऊ शकता. इथे थोडंसं गरम आहे, तुम्ही थंड करून मगच टाका. आता हे थंड झालं की मिक्सरच्या जारमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि याची पेस्ट तयार करून घेऊया. थोडंसं गरम आहे, आधी थंड करून घेऊ, मग नंतर याची पेस्ट करू. हे बघा, वाटाणे एकदम मऊसर झालेले आहेत. फ्रोझन असतात म्हणून त्यांना शिजायला अजिबात वेळ लागत नाही. नॉर्मली आपले जे वाटाणे भेटतात ना मार्केटमध्ये त्यांना थोडासा वेळ लागतो, पण हे पटकन शिजतात. तुम्ही असे जरी वरून टाकले असते ना फोडणीच्या वेळी तरी शिजून जातील, जर तुमच्याकडे राहिले टाकायचे स्टीम करण्यासाठी. त्यानंतर मी त्याच कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, मोठे 2 चमचे. थोडे खडे मसाले टाकून घेतलेले आहेत, तुमच्याकडे असतील ते. 3 छोट्या लाल मिरच्या आहेत, तुकडे करून टाकून घेतलेले आहेत. मिरच्यांमुळे त्यांना एकदम छान लूक आणि टेस्टसुद्धा येतो, म्हणजे तुम्हाला वरून तडका किंवा फोडणी त्याचीसुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. कांदा टमॅटो लसूणची पेस्टसुद्धा याच्यामध्ये ओतून घेतलेली आहे. पटकन पेस्ट होते कारण कांदा टमॅटो एकदम मऊसर झालेले होते पाण्यामध्ये, अजिबात जाड मोठे होत नाही, एकदम मस्त अशी ही पेस्ट तयार होते. आता या तेलामध्ये यांना छान फ्राय करून घेऊया.
जास्त लोकांसाठी जर अंड्याची भाजी करायची म्हटली ना तर तुम्ही ही नक्कीच करू शकतात. इथे थोडंसं मी इथे एक चमचाभर मी इथे धने पावडर टाकून घेतलेली आहे. एक चमचा गरम मसाला, चवीनुसार तुम्ही इथं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. अर्धा टीस्पून मी इथं हळद टाकून घेतलेली आहे. मी इथं 1.5 चमचा लाल तिखट टाकलेलं होतं. आता हे सर्व मसाल्यांना इथं मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं पूर्णपणे सुद्धा कांदा टमॅटोला अजिबात फ्राय झालेला नाही आहे. थोडं झालं की लगेच इथं मी मसाले टाकून घेते, म्हणजे कांदा टमॅटोबरोबर तेलामध्ये सुद्धा मसाले फ्राय होतात. आपण काय करतो, कधी कधी तेल सुटायला लागलं की मग मसाले टाकतो, पण मग कधी कधी घाई गडबडीमध्ये मसाला जळायला लागतो, म्हणून आपण लगेच त्याच्यामध्ये पाणी ओतून देतो. मग अशा पद्धतीने मसाल्यांना वेळ पण भेटतो तेलामध्ये फ्राय व्हायला आणि ते कच्चे पण राहत नाही आणि जास्त भाजी तिखटसुद्धा बनत नाही. त्याला छान कलरसुद्धा यायला लागला आहे आणि तेल पण त्याला सुटलेलं आहे चांगल्या प्रकारे. आता याच्यामध्ये आपण स्टीम करून घेतलेले वाटाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे वाटाण्यांना मस्त असा फ्लेवर भेटेल. मसाला एकजीव करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. वाटाणे टाकून झाल्यावरती त्याला एकच मिनटं असं सोडून द्या, म्हणजे परत मसाल्याला थोडाफार राहिलेला कच्चापणा तो पण निघून जाईल. आणि जेव्हा ही भाजी रेडी होते ना तेव्हा तुम्ही कोणीच ओळखणारच नाही की ही भाजी अंड्यापासून बनवलेली आहे. प्लेटमध्ये जो अंडे आपण स्टीम करून घेतलेले होते ती प्लेट पण पूर्णपणे थंड झालेली आहे. चाकूच्या किंवा चमच्याच्या मदतीने याला दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. पटकन निघते हं, जास्त अजिबात चिपकतसुद्धा नाही. आता याला काढून झाल्यावरती कापून घ्यायचे आहे आणि कापताना छोटे छोटे क्यूब करायचे आहेत, जास्त मोठे करू नका, कारण आपण जास्त मोठे केले ना ते फोडणीत टाकल्यावरती परत फुगतात ते, म्हणून छोटे छोटे केले ना तर ते व्यवस्थित फुगतात आणि जास्त भाजीसुद्धा वाढत नाही. जर जास्त लोकांमध्ये करायची ठरली ना तर कमी अंड्यांमध्ये खूप जास्त भाजी तयार होते ती. 4च अंड्यांची भाजी बनवली होती, पण ते फोडणी झाल्यानंतर आणि 5 ते 10 मिनटानंतर आपण भाजी सोडून देतो, झाकून ठेवतो ना, त्यानंतर ते अजून फुलतात फोडणीमध्ये पाण्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे जे छोटे छोटे क्यूब तयार करून घेतलेले आहेत. कोणी म्हणेल का बरं याला अंड्यापासून बनवलेले आहेत. इतके छान आणि सुंदर बनतात ना, टेस्टीसुद्धा बनतात. तुम्ही अशा प्रकारे जर अंडे स्टीम करून कापून साधं तेल जिऱ्याची फोडणी देऊनसुद्धा मुलांना खायला दिलं ना तर ते त्यांना काहीतरी वेगळं पण दिसतं आणि आवडीने सुद्धा खातात. त्यानंतर मसाले छान फ्राय झालेले होते. चिटकलेला मसाला पण खाली चमच्याने ओढून घ्यायचा आहे आणि ह्या स्टेजला लगेच इथं कापून घेतलेले अंडेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. इथे मी अजून पाणी वगैरे काहीच यूज केलेलं नाही आहे. सर्व मसाल्यामध्ये हे क्यूब छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता ही सुकीवाली भाजीसुद्धा किती मस्त बनेल बरं, दिसायला किती मस्त दिसते आहे. चला तर थोडं त्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये मी एक मोठा कपभर पाणी ओतून घेतलेलं होतं कोमट आणि ते पाणी कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. अंड्यांमध्ये मीठ टाकलं होतं हे लक्षात ठेवून मगच मीठ टाकायचं, नाहीतर भाजी खूप खारट बनेल.
आता भाजीला उकळी आलेली आहे, एकदम मस्त अशी वरून तरी आलेली आहे. वरून फोडणी त्याची तुम्हाला गरजसुद्धा पडणार नाही, तर वाटेल तर तुम्ही देऊ शकता. थोडी कसुरी मेथी होती, मी ती थोडी तव्यावरती रोस्ट करून घेतली, भाजून घेतली आणि हाताने प्रेस करून ती भाजीमध्ये ओतून घेतलेली आहे. त्याला परत मिक्स करायचं आहे. असंच लो गॅसवरती त्याला 3 ते 4 मिनटं उकळी करून घ्यायची आहे. बघा किती छोटे छोटे क्यूब केले होते, भाजीत टाकल्याबरोबर किती मोठे झाले आहेत. ते अजून मोठे होतात काही वेळानंतर. चला तर मग आपली आजची भाजी तयार झालेली आहे. मग काय, सर्व करायची भाजी पोळी भाकरीबरोबर. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खाप्या मस्त राहा आणि जराही आवडलं असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करून जा.